मोहिते पाटलांच्या राजकीय अस्तित्वाला हादरा देण्याचे पुरेपूर प्लॅनिंग भाजपचे माजी आमदार राम सातपुते आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले आहे. त्यासाठी दोघांनी एकत्र येत जोरदार फिल्डिंग लावत असल्याचं चित्र आहे. मुख्यमंत्री devendra fadnvis सोलापूर दौऱ्यावर आले असता रणजीतसिंह मोहिते पाटलांनी केलेल्या स्वागतानं सातपुते गटात खळबळ उडाली होती. पण आता राम सातपुते यांनी मोहिते पाटलांना जोरदार धक्का देण्याचं प्लॅनिंग केल्याचं बोललं जात आहे. राम सातपुते माळशिरस तालुक्यात ठाण मांडून बसले आहेत. ते गावागावातून फिरत आहेत. स्थानिक पातळीवरील समस्या जाणून घेऊन त्यावर तातडीनं उपाययोजना करत आहेत. छोट्या मोठ्या कार्यक्रमाला सातपुते यांची हजेरी हा प्लॅनिंगचा भाग असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे या सर्व कामांमध्ये त्यांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांची थेट मदत लाभत आहे. सातपुते यांनी मांडलेल्या प्रस्तावांना गोरे तातडीनं मंजुरी देत आहेत. यामुळे माळशिरस तालुक्यात सातपुते यांची राजकीय पकड अधिकच घट्ट होत चालली आहे. नागरिकांमध्ये सातपुते यांच्याविषयी सकारात्मक भावना तयार होत असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. सातपुतेंचा असाच प्रभाव तालुक्यात वाढत राहिला तर मोहिते पाटलांना धक्का बसणार आहे. गोरे सातपुतेंची ही जोडी मोहिते पाटलांना जोरदार धक्का देण्याची तयारी करत आहेत. याला मोहिते पाटील गट कसं प्रत्युत्तर देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.